सर्वप्रथमतः सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातील तमाम माझ्या सर्व धनगर समाज बंधू भगिनी आणि बहुजन समाज बंधू भगिनी आणि आजपर्यंत जो आपल्या हक्कापासून आपल्या अधिकारापासून जो वंचित राहिलेला आहे तो सर्व वंचित घटक, मग त्यामध्ये अनेक जाती आल्या, त्या सर्व जाती धर्माच्या कोकणवासी समाजबंधू भगिनीला मी आज आव्हान करतो की तुमच्या आमच्यातलाच एक सर्वसामान्यातलाच पोरगा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातून संसदेमध्ये जाण्यासाठी हिंमत दाखवतोय, त्याबद्दल त्या बांधवाचे किशोर वरक याचे मनापासून प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आणि त्या किशोर वरकला ज्या पक्षाने बसपा असोत मग तो मायावतीचा जरी पक्ष असला तरी त्या पक्षाने तिकीट देण्याचं जे काम केलं त्या पक्षाचं आणि पक्षांच्या कार्यकर्त्याचाही मी मनापासून तेवढेच आभार व्यक्त करतो. आज महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची 2 कोटी लोकसंख्या असताना देखील जेवढे आज राजकीय पक्ष आहेत त्या फक्त पक्षांनी धनगर समाजाचा निवडणुकीपुरता मतदान कसं घ्यायचं हाच प्रयत्न केला, पण त्या धनगर समाजाला न्याय देण्याचा कधी प्रयत्न केला नाही. लोकसंख्येप्रमाणे त्यांना कधी तिकीट देण्याचाही प्रयत्न केला नाही. म्हणून माझं धनगर समाजातील बांधवांना ही विनंती आहे आणि बहुजन समाजातील बांधवांना माझी विनंती आहे, आज धनगर समाजाचा जरी मुलगा त्या ठिकाणी उभा असेल तरी उद्या चालून तुमच्यातलंही मूल त्या ठिकाणी उभं केलं जाईल आणि तुमच्यातलाही मुलगा आमचा भाऊ म्हणून, तुमच्यातली ही मुलगी आमची बहीण म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करू. ज्यावेळी हा सर्व समाज वंचित आहे, मग त्यामध्ये तेली असेल, वाणी असेल, वंजारी असेल, माळी असेल, भंडारी असेल, चर्मकार असेल, बौद्ध असेल, धनगर असेल, अशा अनेक जाती ह्यामध्ये येत आहेत. ह्या सर्व जातींना न्याय जर द्यायचा असेल तर सर्वसामान्य गोरगरिबातील वंचित घटकाला आपण संसदेमध्ये पाठवलं पाहिजे, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्याचा जर आवाज त्या ठिकाणी वाढवायचा असेल तर प्रथमतः आपण त्याच्या पाठीशी ताकद दिली पाहिजे. आज त्यांच्यासमोर कोणता उमेदवार आहे त्याला महत्व नाही. आपण जर निश्चय केला, आपण जर मनात आणलं तर नक्कीच किशोर वरक हा संसदेमध्ये जाण्याचं काम करील. आणि आजपर्यंत जे वंचित घटक आहेत, ज्या बहुजन समाज आहेत, त्या बहुजन समाजाचा दबलेला आवाज संसदेमध्ये फोडण्याचं काम हा ढाण्या वाघ करील, अशी मी सर्व समाजबंधू आणि कोकणवासियांना विनंती करतो. बांधवांनो, प्रत्येक पक्षाचा जरी कार्यकर्ता असेल, प्रत्येक पक्षाचे जरी जोडे उचलायचं काम करत असेल तरी माझेसारखा कार्यकर्ता प्रथमतः समाजाच्या व्यक्तीला महत्त्व देतो, ओबीसीतील बांधवाला महत्त्व देतो, आजपर्यंत जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकाला महत्त्व देण्याचं काम करतो आणि वंचिताला न्याय देण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे, वंचित घटकासाठी संघर्ष करण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे, हे आम्ही कदापि विसरणार नाही. पक्षाची दलाली आणि भडवेगिरी करण्यापेक्षा समाजाची भडवेगिरी करतोय, समाजाची दलाली करतोय, वंचिताची दलाली करतोय, वंचिताची भडवेगिरी जरी करतोय, असं जरी आमच्या पाठीशी लेबल लागलं तर ते हसत हसत आम्ही स्वीकारू. आणि त्यासाठी तुम्हा सर्वांना मी विनंती करतो, किशोर वरक हा मुलगा संसदेत गेला पाहिजे. त्यासाठी आज किशोर वरकचा सर्वांनी विचार करा, ज्या ज्या विभागामध्ये चांगल्या प्रकारे जागृती करा, वाडी वस्तीवरती जाऊन आपल्या परीने प्रत्येकाने सोशल मीडियाच्या माध्यमातून असो की अनेक वैयक्तिक तिथे भेट घेऊन आपल्या माध्यमातून असो, त्या ठिकाणी चांगली जागृती करून चांगला प्रचार करून ह्या मुलाला संसदेत पाठवण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करू, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं काम करू आणि किशोर वरक यांना संसदेत पोचवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही, हे आपण प्रत्येकाने शपथ घेऊ आणि आजपासून कामाला लागू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय बहुजन.